ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत चिरनेरला. चिरनेरच्या धरणावर चाललो ना, बघ काय धरणावर चाललो आपण. तर चला तिकडे जाऊन दाखवतो तुम्हाला कसं काय. पाऊस जास्त असल्यामुळे घरीपासून सुरू नाही केला. तर चला जाऊ. आता वडापाव खायला थांबलोय परेश.
चिकन
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण पोहोचलेलो आहे आपल्या नवीन लोकेशनवर.
हारून नको जाऊ.
म्हणजे बघा इथं लोकेशन कसला भारी आहे.
हो, पडला.
लोकेशन बघा. अजून आम्ही पुढे चाललोय, खायला बियाला आणलाय. चला बघूया. हा बघा
सौदा शोधतोय.
चिवण्याच होते चिवण्या, जाशील पुढे.
ती डोंगर आहे, निसर्ग सुद्धा
पाठी परेश आहे.
निसर्ग सुद्धा बघू शकता, जाम भारी आहे. सगळ्यांनी नक्की इथे येण्याचा प्रयत्न.
अरे
नमस्कार मित्रांनो, आपण आलोय Akkadevi Dam वर चिरनेरला. खूप मजा आहे इथे, खूप हिरवळ आहे पाठी.
मित्रांनो, ही आपली इकडं पार्किंग वगैरे लावतो आणि ह्यो आहे आपला डॅम.
संडे म्हणजे अक्कादेवी चिरनेरला फुल गर्दी. इथं बघू शकता भरपूर लोक आहेत. त्या साईडला व्ह्यू बघा, व्ह्यू एकच नंबर आहे. सगळ्यांनी नक्की विजिट करा इथं, जाम भारी आहे.
इथे बघू
ते बघा फुल एन्जॉय चालू आहे, रिक्षामध्ये गाणी लावून फुल एन्जॉय.
आणि आपले मित्र आले मागणं, अशा प्रकारे नाश्ता करायला थांबलेले मित्र आपले. हा टाक टाक वडापाव. काय कोण वडापाव खात होता? काढू का वडापाव तुमचा? काढू. हातात खायला घेतलाय एवढा, तरी पण यांना वडापाव खायचा आहे.
मित्रांनो, एक आपला विषय होता, अक्कादेवी धरणावर आपण चिरनेरला आलेलो आहोत. आणि हे बघा इथं बियरच्या बाटल्या फेकते. किती निसर्गरम्य असं ठिकाण आहे. बघू शकता पाठी हिरवीगार झाडं, डोंगर, समोर धरणाचं धरण आहे तिकडं. तर असं तुम्ही करत जाऊ नका. निदान काय एन्जॉयमेंटला येत असेल तर तो कचरा स्वतःच्या स्वतः घेऊन जात चला. आणि इथं बघा भरपूर असे प्लॅस्टिकच्या बॉटल वगैरे पडलेले आहेत. एवढं चांगलं निसर्गाने आपल्यासाठी ठिकाण दिले.
मित्रांनो तुम्ही बघू शकता आता पब्लिक थोडी कमी झाले.
हम्म. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलतो अक्कादेवी डॅमला. बघा पाठी व्ह्यू कसला भारी झालेला आहे. डोंगर, सगळी हिरवेगार झाडं आहेत, भारी व्ह्यू झालेला आहे. आता आपण जायला निघतोय, तर चला जाऊया. व्हिडिओ आवडले असेल.